नवीन भव्य रेल्वे टर्मिनल उभारण्यात येणार आहे. या विधानसभा निवडणुकीत झालेला सत्तेचा गैरवापर आणि पैशांचा महापूर याआधी कधीही पाहायला मिळाला नव्हता अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी केली आहे. विधानसभेत महायुतीला जोरदार यश मिळाल्यानंतर ईव्हीएम यंत्रावर प्रश्न उपस्थित करून निवडणुकीत गैरप्रकार झाल्याचा आरोप करत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव पुण्यात आत्मक्लेश आंदोलन करत आहेत. आज आढाव यांची भेट घेतल्यानंतर शरद पवार माध्यमांशी बोलत होते. राज्याच्या निवडणुकीत अशा प्रकारचं चित्र कधीही पाहायला मिळालं नव्हतं, त्यामुळे लोकांमध्ये अस्वस्थता वाढली आहे असं शरद पवार म्हणाले. विधानसभा निवडणुकीचा निकाल लोकशाहीवर आघात करणारा आहे.
पैसा आणि सत्तेचा गैरवापर हा करून निवडणुकीची सर्व यंत्रणाच हातात घ्यायची, हे चित्र यापूर्वी दिसले नव्हतं. ते यावेळी महाराष्ट्रात बघायला मिळाले आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थता वाढलेली आहे.
निवडणूक आयोगानं दिलेली मतदानाची आकडेवारी ही धक्कादायक आहे असं सांगत निवडणूक यंत्रणाच हातात घेणं अयोग्य आहे अशी टीका देखील त्यांनी सत्ताधाऱ्यांवर केली आहे. संसदेत देखील विरोधकांना बोलू दिलं जात नाही असंही पवार म्हणाले. महायुतीत.